सामाजिक न्याय विभागाचे त्या वर्षापासून सातत्याने ह्याच ठिकाणी ह्याच तारखेला हे सर्व आम्ही युनियनचे लोक या कार्यक्रम करत आहोत. यात उद्देश ह्याच आहे किंवा समाजातला जो काही एक वर्ग उपेक्षित राहतो तो वेगळ्या पद्धतीने त्याने आपल्या घराकडे लक्ष द्यावं आणि आपल्या मुलाबाळाच्या खर्चावर त्याने लक्ष देऊन पुढे भविष्याकरता मुलाबाळाकडे पाहावं म्हणून त्यांनी व्यसन सोडावे आणि नवीन वर्ष त्यांचं सुखा समाधान जावं याकरता युनियन प्रयत्न करत असते. युनियन नवीन नवीन उपक्रम दर वर्षभरात राबवत असते. त्यातील हा एक महत्वाचा एक भाग आहे.
भुसावळ शहरातील पांडुरंग टाकी चौकातील टाटा मॅजिक चालक मालक संघटनेतर्फे दरवर्षी हे केलं जातं. ते खूप चांगली आणि उल्लेखनीय बाब आहे. आणि त्यातल्या त्यात नवीन वर्ष हे दारू न पिता घरी मुलाबाळांसह साजरा करण्याचा जो आवाहन केलं जात आहे, ते एक दृष्टीने पोलिसांसाठी पण खूप चांगलं आहे. पोलीस सहकार्य आणि टाटा मॅजिक संघटना दोघं मिळून तरुणांना जे आवाहन केलं जाते त्याबद्दल खूप चांगलं काम केलं जातं आहे टाटा मॅजिक संघटनेकडून. त्यांना मी मानतो पोलीस दलाकडून शुभेच्छा पण.
वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा तुम्हाला, आम्हाला. आणि तुम्ही हे मालक संघटनेचा जो उपक्रम केलेला आहे तो अतिशय कौतुकास्पद आहे. आपण जसं इथं हा कार्यक्रम हे केलेला आहे, नियोजन केलेलं आहे, तसे जे कोणी दारू पिणारे असतील त्यांना आपण पण आवर्जून करा, आपले मित्र परिवार असतील आणि पोलीस यासाठी अहोरात्र तुमच्या सोबत आहेत. तर या काय असं काही प्रकार झाला तर पोलिसांशी तुम्ही संपर्क साधा. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या ॲडव्हान्स शुभेच्छा.
हाही समाजासाठी आणि मानवी जीवनासाठी सुद्धा अत्यंत घातक आहे. जलोदरासारखे रोग किंवा यकृत बिघडल्यामुळे शरीरावरती होणारे दुष्परिणाम दारूमुळे जे होतात, त्यामुळे सबंध आयुष्य, जीवन आणि कुटुंब सुद्धा उद्ध्वस्त होतं, त्यासोबत समाजही उद्ध्वस्त होतो. पोलीस विभाग, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, महाविद्यालय आणि विद्यापीठ या संदर्भामध्ये जनजागृती नियमित करतच असतात, पण तरी सुद्धा त्यांच्या सोबतीला टाटा मॅजिक संघटना की ज्या पद्धतीनं हे काम करते ते खरोखर खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगं काम आहे. कारण ही गाडी स्वतः सातत्यानं रस्त्यावर धावत असते. वेगवेगळ्या समाजाच्या प्रत्येक थरातल्या लोकांपर्यंत ही गाडी जाते आणि त्या गाडीच्या माध्यमातून हा संदेश समाजापर्यंत पोहोचतो. आणि म्हणून समाजाच्या सुधारणेचं काम करणारं विधायक कार्यामध्ये या संघटनेचा जो सहभाग आहे हा अत्यंत उत्तम आणि वाखाणण्याजोगा आहे.